गुणवरे या गावामध्ये आमचे स्नेही अ, बापूराव कांबळे यांचा आज आशीर्वाद हा अ, बंगला, या बंगल्याचा गृहप्रवेश बौद्ध धर्मानुसार व बौद्ध चालीरीतीनुसार आज येथे आयोजित झाला. या कार्यक्रमासाठी सर्व गुणवरे गावातील पै पाहुणे, सर्व नातेवाईक आणि सर्व गुणवरे गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, आजी माजी सोसायटी चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य हे सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आज बापूराव कांबळे आमचे स्नेही असून त्यांनी स्वकष्टातून कष्ट, जिद्दी आणि चिकाटींच्या जोरावरती आशीर्वाद हा एवढी मोठी वास्तू उभारली. हे अशी वास्तू आज तालुक्यामध्ये नाही की जिल्ह्यामध्ये नाही, अशी वास्तू आज उभारून आणि त्यांच्या या कार्याला आणि कर्तृत्वाला आमचा निळा सलाम. जय भीम.
च्या नवीन वास्तूचे अ, शुभारंभ कार्यक्रम बापूराव कांबळे यांचा म्हणजे शून्यातून एक मागासवर्गीय समाजामधून शून्यातून प्रगती करून हे आज वास्तू उभारलेली आहे. या वास्तूसाठी आलिशान वास्तू आ- उभारली आहे. या वास्तूचा शुभारंभ झालेला आहे. श- अ, वास्तूचा शुभारंभ आपल्या बौद्ध पद्धतीनं बौद्ध पूजा करून अ, झालेला आहे. तर या वास्तू कार्यक्रमासाठी अ, अनेक मान्यवरांनी इथं उपस्थिती दर्शवलेली आहे. याच्यामध्ये फलटणचे अ, भोला ऐवळे, तसेच अ, मंजोडीचे अ, भीमसेन रणदिवे, हनुमंतवाडीचे
निकाळजे निकाळजे.
निकाळजे, तसेच अ, म- आणखी मंजोडीचे रणदिवे पाटील, पुंडलिक अ, रणदिवे हे सर्व मान्यवर उपस्थित राहिले.
व्यावसायिक कुंडलिक रणदिवे.
या सर्वांचे उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद.
विमान यशवंताला हो दूर लोटल, कारखानाचं गाठूड आपल्याला वाटल, कारखानाचं गाठूड आपल्याला वाटल.
कपड्यांना लंगर भरगट भटका फजिती होती माय मया भीमान मया बापा.